नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार झाला असून याचा प्रभाव हा बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागात सरकण्याची शक्यता आहे. यापूर्वी हा प्रभाव महाराष्ट्रासहित दक्षिण भारतावर निर्माण होईल असा अंदाज होता, परंतु तो आता बदललेला आहे. याच परिस्थितीमध्ये उत्तर भारतात एकापाठी एक WD येत आहेत, त्यामुळे बर्फवृष्टी उत्तर भारतात होते आणि त्या बाजूने येणाऱ्या वाऱ्यांमुळे भारतभर थंडीचं प्रमाण वाढलेलं असून थंडीची लाट सक्रिय आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम असून उद्या देखील थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये अधिक असणार आहे, म्हणजे थंडीची लाट कायम आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव 20 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. थंडी 21 तारखेपासून महाराष्ट्रातून बऱ्यापैकी कमी होईल, थंडी संपणार नाही. साधारण 23 तारखेपासून पूर्व विदर्भात थंडीची लाट कायम राहणार आहे. थंडीचं प्रमाण 26 तारखेला पुन्हा वाढायला सुरुवात होईल. 26, 27 अशी थंडीची लाट पुन्हा वाढणार आहे. त्यामुळे थंडीच्या प्रमाणात चढ उतार होत असले तरी विशेष पावसाचं वातावरण नसल्यामुळे थंडी वाढण्यास ती कारणीभूत ठरेल आणि दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी ला निना कंडिशन असल्यामुळे थंडी सरासरीपेक्षा अधिक आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडून महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस आठवडाभर पडेल अशा प्रकारचे अंदाज आपण देखील दिलेले होते आणि अनेक तज्ज्ञांनी दिलेले होते. मात्र यामध्ये आता बदल झालेला आहे. साधारण पुढील 2 दिवसात हे बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकेल असा अंदाज आहे आणि बंगालच्या उत्तरेला सरकल्यामुळे ओरिसा, पश्चिम बंगाल, पूर्वेकडील काही राज्यांमध्ये याचा प्रभाव पडेल आणि ते विरुद्ध दिशेने निघून जाईल. मात्र साधारण 26 तारखेच्या दरम्यान एक WD सक्रिय होण्याची शक्यता आहे उत्तर भारतामध्ये. आपण 27 तारखेला बघतो की WDचा प्रभाव वाढल्यामुळे उत्तर भारतात आणि मध्य भारताच्या काही भागामध्ये, काही राज्यांमध्ये जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. त्यामुळे थोडं महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलू शकतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण ECMWF मॉडेलवर अधिक विश्वास ठेवतो. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाचा प्रभाव आहे. 20 तारखेपर्यंत हा प्रभाव जवळपास ओरिसा, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगालच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. 21 तारखेला हे वातावरण पूर्णतः विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे पूर्वेकडील काही राज्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकून ते पूर्व भारतात जाते. सदर 22 तारखेला आपण बघतो की खात्रीलायक पद्धतीने त्याचा विरुद्ध दिशेने जाण्याचा मार्ग निश्चित झाला आहे. 23 ते 26 तसं फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये असणार नाही. मात्र 27 तारखेला WD तीव्र स्वरूपामध्ये उत्तर भारतामध्ये येणार आहे. जवळपास राजस्थान, गुजरात, दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या सर्व भागात बर्फवृष्टी होणार आहे. त्याच्यामुळे गुजरातच्या आणि राजस्थानच्या भागात सुद्धा गारपिटीची शक्यता आहे. त्याच दरम्यान पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या दिशेने एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात तीव्र होणार आहे आणि हे महाराष्ट्रावर हलकंसं परिणाम करणार आहे. आपण 28 तारखेला बघतो की विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पाऊस या दरम्यान पडू शकतो, गारपीट होण्याची शक्यता आहे. 29 तारखेला मात्र हे संपूर्ण वातावरण पुन्हा पूर्व भारताकडे निघून जाईल. 30 तारखेला आपण बघतो की हे वातावरण पूर्व भारताकडे निघून गेलेलं आहे. तर साधारणपणे ईशान्य मान्सून संपण्याचं हे लक्षण आहे. 31 डिसेंबरपर्यंतच ईशान्य मान्सून असतो आणि त्यानंतर 2025च्या मान्सूनचे वेध लागू लागतात. आता साधारणपणे जानेवारी सुरू होईल आणि जानेवारीच्या अंदाजानुसार WD तीव्र होतील, काही ठिकाणी गारपीट होईल, हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. परंतु एकूणच लानिना कंडिशनमध्ये थंडीची तीव्रता अधिक वाढते आहे. ज्या ठिकाणी थंडीची तीव्रता वाढते त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे बऱ्याच अंशाने पावसाचं प्रमाण घटलेलं आहे. आपण अगदी सुरुवातीलाच ECMWF मॉडेलच्या या व्हर्जनचा जर अंदाज घेतला तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोलीपर्यंत, नांदेडपर्यंत पावसाळी अंदाज होणार आहे. पूर्व विदर्भात मात्र गारपिटीची शक्यता आहे. आपण बघतो की 21-22 तारखेला साधारणपणे हे तीव्र स्वरूपात कमी दाब तयार होईल आणि पुन्हा एकदा मागे फिरून भुवनेश्वरपासून बंगालच्या उपसागराच्या विरुद्ध दिशेला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच या कमी दाबाचा कोणताही प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता सध्या दिसत नाही. परंतु आपण आत्ता सध्याच्या अंदाजानुसार 23 तारखेला हा कमी दाब पुन्हा एकदा भुवनेश्वरच्या दिशेने सरकण्याचा अंदाज दिला जातोय. विशाखापट्टणमच्या दरम्यान पुन्हा एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र 26 तारखेला तयार होण्याचा अंदाज आहे आणि त्याच दरम्यान उत्तर भारतात WD आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र याचा प्रभाव हा WDमुळे केवळ पूर्व विदर्भातच पडेल असा प्राथमिक अंदाज आहे. आपल्या पहिला तीव्र WD उत्तर भारतात येतोय आणि त्यामुळे एक ट्रफ लाईन अगदी दक्षिण भारतापासून तर उत्तर भारतापर्यंत तयार होते. ही ट्रफ लाईन पूर्व विदर्भावरून जात असल्यामुळे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोली या काही जिल्ह्यात गारपिटीसह पाऊस होण्याची शक्यता आहे. वातावरण 27-28ला आहे, त्यामुळे पूर्व विदर्भातील हा अंदाज अपडेटमध्ये फार महत्त्वाचा आहे. 28 तारखेनंतर मात्र हे संपूर्ण वातावरण पूर्व भारताकडे निघून जाईल आणि एक जास्त थंडीचं वातावरण तयार होईल. आज महाराष्ट्रामध्ये सरासरी 13 ते 14 अंश सेल्सिअस तापमान काही भागामध्ये, पूर्व विदर्भात गोंदियामध्ये 10 अंश सेल्सिअस तापमान आहे. 29-30च्या दरम्यान WD निघून गेल्यानंतर थंडीची लाट पुन्हा सुरू होणार आहे आणि बहुतांश जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रात 11 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे. गोंदियात ते 9 अंश सेल्सिअसवर येणार आहे. साधारण 31 तारखेला थंडीच्या लाटेचा तीव्रता एवढी वाढते की नागपूर आणि गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये 9 ते 8 अंश सेल्सिअसच्या दरम्यान थंडीचा प्रभाव वाढणार आहे. त्यामुळे कडाक्याची थंडी महाराष्ट्र अनुभवणार आहे. आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे की पावसाचं प्रमाण जर कमी झालं तर थंडीची तीव्रता खूप वाढणार आहे. त्यामुळे आपण 1 जानेवारीलाही बघतो की गोंदियामध्ये 9 अंश सेल्सिअसची नोंद होणार आहे. त्यामुळे साधारणपणे महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट डिसेंबरच्या शेवटी आणि जानेवारीच्या सुरुवातीलाही असणारच आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.